नमस्कार, मी Avadhoot Shedge, orbit crop micronutrient या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. आज आपण खडकलाट येथे एक तंबाखूचा प्लॉट बघण्यासाठी आलेलो आहोत. तर या तंबाखूचे रानाचे मालक माझ्यासोबत आहेत, ते स्वतः आपल्याशी संवाद साधतील.
माझं नाव महेश चंद्रकांत पाटील, गाव खडकलाट, तालुका चिकोडी, जिल्हा बेळगाव. आम्ही हे 40 इंच 6 फुटी सरी सोडून जिगजॅग टाईपमध्ये 40 इंच
तंबाखू लावण केली.
तंबाखू लावण केले आहे. आणि ह्याला स्टार्टिंगपासून लास्टपर्यंत मी मुळ्याला अगोदर आम्ही फ्लोरिश मुळ्याला आळवणी करून घेतले 1-2 वेळा. नंतरनं हायस्पीड
त्याचीसुद्धा आळवणी झाली आहे.
त्याचीसुद्धा आळवणी झाली आणि DSP, सिलॅब, बोरॉन हे टॉनिक सगळं मी यूज केले.
शेतकरी मित्र, हा आता आपण जो तंबाखू प्लॉट बघतोय ह्याच्या दोन सरीमधलं अंतर आहे ते 6 फूट आहे. आणि हा जो तंबाखूची जी लावण केलेली आहे ह्याच्या अगोदर ह्याच्यामध्ये ना जो आपण आता हा तो तंबाखू प्लॉट बघताय तर तंबाखू प्लॉटमध्ये हे दोन सऱ्याचे अंतर आहे ते 6 फूट आहे आणि 40 इंचावरती तंबाखूची जिगजॅगप्रमाणे लावण केलेलं आहे. तर ह्या तंबाखूसाठी पहिल्या स्टार्टिंग ज्यावेळेस आपण तंबाखू लावतो त्याच्यानंतर 4 दिवसांनी हायस्पीड 6BA आणि 19-19 ह्याची आपण आळवणी करून घेतली. त्याचबरोबर त्याच्यानंतर दुसरी आळवणी फ्लोरिश, सिलॅब आणि 13-40-13 ह्याची आळवणी करून घेतली. त्याचबरोबर त्याच्यानंतर आपण 15 दिवसानं सिलॅब, रेसर, कॉम्बी, DSP हे जे 4 आपले प्रोडक्ट आहेत त्याचे आलटून पलटून फवारणी आपण करून घेतलेली आहे. आणि त्या फवारणी करून झाल्यानंतर आता भरणीचा सुद्धा आपण डोस दिलेला आहे. भरणीला सुद्धा आपण ह्याच्यासाठी बोरॉन कॉम्बीची परत फवारणी घेतलेली आहे. तर आपण बघू शकताय की तंबाखू महत्त्वाचं म्हणजे कसं आहे की हा तंबाखू जो प्लॉट केलेला आहे तो इथं अगोदर 2.5 एकरमध्ये पूर्ण टोटली झेंडूचा प्लॉट होता आणि त्याच बेडवरती जिगजॅग पद्धतीनं हा तंबाखू लावण केलेला आहे. तर अतिशय उत्तमरित्या असा हा तंबाखू प्लॉट इथं आलेला आहे. तर आपण आजूबाजूचा सगळा प्लॉट बघू शकता की पानाची रुंदी आणि पानाची लांबी, पानाची जाडी कशी आहे. तर इथं महेश अण्णा आहेत आपल्यासोबत. तर महेश अण्णा पण मला वाटते बहुतेक कित्येक वर्ष झाले यांनी तंबाखू प्लॉट म्हणजे करतात. गिरीश पाटील म्हणून यांचे भाऊ आहेत, ते सुद्धा. हे कसं आहे, खडकलाट म्हणजे तंबाखूचं माहेरघर असल्यासारखं आहे. त्यामुळं सर्व शेतकरी इथं कुठेही तुम्ही इकडे आजूबाजूला बघितला तर तुम्हाला फक्त तंबाखू आणि तंबाखू दिसेल. तर कसं आहे, खडकलाटमध्ये तंबाखू जास्त पिकवत असल्यामुळे प्रत्येका शेतकऱ्याची आपापसात चढाओढ असते की आपलं उत्पादन कसं निघेल. तर लक्षात घ्या, जर माडा तंबाखू जर आपण 1 एकर केला तर कमीत कमी 4000 रोपं बसतात, पण आज आम्ही इथं 1 एकरी 5500 रोपं बसलेले आहेत. 5500 रोपं बसली तर आपली 1500 रोपं एकरी जास्त बसलेत. 1500 रोपं जास्त बसल्यामुळे काय झालं, जर समजा 1500 रोपांचा त्याच्यामध्ये जे असणारा फायदा आहे तो एक्स्ट्रा मिळायला लागला आहे. हा त्याच्यामधला मुख्य म्हणजे विचार करण्यासारखा ही बाब आहे की बाबा झिगझॅगप्रमाणे केलं तर रोपं पण जास्त बसतील आणि उत्पादन पण जास्त निघेल. तर ह्या वर्षी मला वाटते खडकलाटमध्ये कोणीही असं ड्रीपवरती केलेलं नाही आहे. मला वाटते महेश अण्णांनी पहिल्यांदा हा आम्ही ऑर्बिटच्या संकल्पनेतून आणि सहकार्यामधून आम्ही हा प्लॉट चालू केलेला आहे आणि तो मला असं वाटतं की अर्थात सक्सेस झाला आहे, बरोबर आहे ना? गेल्या वर्षीपेक्षा, गेल्या वर्षी पण तुम्ही तंबाखू पिकवला होता, त्याच्यापेक्षा ह्या वर्षी उतारा जास्त पडेल का नाही?
जास्त पडणार हो.
तरी मला सांगा अंदाजे तुमच्या मतानुसार ह्याच्यामध्ये पूर्ण आपल्या 2.5 एकरमध्ये तरी किती किलो तंबाखू निघेल
1300 अंदाजे 1300-1400 पर्यंत निघेल.
एकरी? म्हणजे एकरी तर 1300 किलो जर पकडला तर 13 दोन्ही 26 आणि ते वरचे 6, 26 आणि 6 32, जवळजवळपास अण्णांच्या मते 3200 किलो तंबाखू ह्या 2.5 एकरमध्ये निघेल. पण माझी ह्याची तंबाखूची पानं म्हणा किंवा झाडाची उंची म्हणा किंवा झाडाची जे ठेवण आहे हे जर बघता म्हटला तर माझा अंदाज आहे की 3500 किलो क्रॉस करून पुढं जायला पाहिजे आणि जाईल असा माझा अंदाज आहे. तरी सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे की ऑर्बिटची उत्पादन आपण वापरून बघा, कारण की कसं आहे अनुभव हीच खात्री असते. त्यामुळं ऑर्बिटशी तुम्ही जर एक नातं जोडा, त्याच्यापासून तुम्हाला 100% फायदाच होईल. नमस्कार.
शेतकऱ्याच्या मनात शेतात ऑर्बिट.
शेतकऱ्यांच्या प्रगतीसाठी सतत कार्यरत ऑर्बिट.